नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील जो राजापूर तालुका आहे त्या राजापूर तालुक्यातील ओझर हे जे गाव आहे त्या गावी आलेलो आहोत. माझ्याबरोबर गणी लांजेकर सर आहेत की ज्यांची बांबू शेती आहेत आणि सुहास मोरे आहेत. आम्ही आज सुहास मोरे आणि माझ्याबरोबर जे शिंदे सर आहेत त्यांच्याबरोबर या शेतीला भेट देतो आहे. मला विशेषतः बांबूचा अभ्यास करताना काही गोष्टी जाणवतात की कोकणातली जी पारंपरिक लागवड आहे त्याला खूप महत्त्व आहे आणि ती कशा पद्धतीने केलं जातं आणि शेतकरी ही परंपरेने करत आल्यामुळं त्या सगळ्यांना याबद्दलचा अनुभव असतो.
माझं नाव अब्दुल गनी कुतुबुद्दीन लांजेकर, राहणार ओझर, ताला तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी.
कधीपासून लागवड केली आहे सर ही?
तशी ही लागवड जुनी आहे. मला वाटतं कमीत कमीत मला वाटतं आता हे एकतीस पस्तीस वर्षाची आहे जुनी लागवड, ते बाँड्रीवर.
बरं, हां हां.
आता ही जी लागवड केली हे दोन हजार एकोणीस वीसला लागवड केलेली.
पण हे आतले इथे आता न नंतर केलं.
हां, हे नवीन आहे. बाकी बाँड्रीवर आहे ते जुनी आहे ती.
पण हे सर मध्ये मध्ये असं बांबू आडवे काय बांधले ते?
ते कसं इथं जे पारंपरिक जे आम्ही बांबू लागवड करत होतो ना, त्याला ते झाडाला झाडाचा आधार देत होतो.
हां हां, बरं बरं,
तर इथं झाड नस नसल्यामुळं तर आमच्या बा असं डोक्यात आलं की बाबा ते त्यांना काहीतरी आधार दिला पाहिजे, म्हणून आम्ही हे असा क्रॉस ते बांबू लावलं होतं.
हां हां हां, बरं,
पण आता सध्या ते आम्हाला आणखी माहीत पडलं की ह्याची पण गरज नाही, तीन चार फुटाचा जर तुकडा लावला तरी पण ते होतं.
हां हां,
म्हणून आता आम्ही
ज्यावेळी लावलं ते. पण आता हे मग हे असंच ठेवता का सर ते?
नाही हे कट करणार आता.
बरं, म्हणजे आता हे भेट आल्यानंतर तुम्ही हे करणार,
हां हां, आता ही बेट वाढली ना, आता ह्याला कट करणार.
म्हणजे अजूनही हा थोडा हिरवा आहे,
हो हो, हा जिवंत आहे तसा.
जिवंत आहे. होय, पण ह्यात नाही कोंब आले सगळे.
हो, हां, त्यातनं हे सर्व आले.
किती कोंब आले असं वाटतं तुम्हाला एका ह्याच्यातनं एक किती एका बांबूच्या याच्यापासून?
एका बांबूपासून आता समजा ना, आता हे दिसतात मला वाटतं बघा ना, एकच बांबू लावलं होतं, तीन, हां ते लावलेलं, तीन सहा तीन नऊ बारा,
हां, म्हणजे हा लावला होता. हां हां,
पंचवीस पंचवीस तीस.
मला वाटतं पंचवीस एक बेट आहेत, बांबू आहेत एक चार वर्षात.
एका ह्याच्यात.
त्याच्यामध्ये कटिंग काय केली
म्हणजे कोकणा कोकणामध्ये जी पारंपरिकरित्या जी अशी लागवड केली जाते की आधार झाडाचा आधार देऊन केली जाते, पण हा झाडाचा आधार नसल्यामुळे, हां, झाड नस हां
हा एक नवीन प्रयोग आम्ही केला. झाड नसल्यामुळं आम्ही बोललो ठीक आहे, ते असं क्रॉस लावलं एकामेकाला धरून,
लांजेकर सरांनी एक आपण विचार घेतला की बाबा झाडं आपल्याकडं नाहीत, प्लेन जमिनीवर करायचं आहे तर काय करता येईल, तर त्याने अशा बदल आणि हलू नये, पडू नये.
हां, हलू नये आणि पडू नये, त्याच्यामुळं आम्ही चार बांबूला एकत्र बांधून ते लागवड केलेली.
दोन
कुठल्या कुठली प्रजाती आहे सर ही? जात कुठली आहे?
ही भो भोरबेट.
बोरबेटची आहे.
हो,
बोरबेटची किती बेट आहेत?
कमीत कमी समजा ना अडीचशे आहेत.
अडीचशे बेट आहेत.
आणि हे पण आहे, सोनचिवा पण आहे.
सोनची आता किती ह्याची विक्री होते का सर?
हां, होते ना.
सुरू झाली.
हो
बरं बरं बरं
यावर्षी याची कटिंग काढायला लागणार आहे, कारण याचा जो मॅच्युअर्ड झालेला आहे बांबू, हे बांबू आहेत ते मॅच्युअर्ड झाले आहेत, तर यावर्षी याची कटिंग जाईल.
हां,
आणि गेल्या वर्षीचा आणि या वर्षीचा असे, हां, हे दोन बांबू या ठिकाणी आता
तो आहे, हां, ठेवावं लागेल. हां, ठेवा.
हो.
या बांबूच्या बेटामध्ये राहतील.
बांबूचा अभ्यास करताना स सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की शेतकरी कशा प्रकारचा उपक्रम राबवत असतात व्यक्तिगतरित्या.
हां, हे असे चार एकत्रित या बांधले सर?
हो हो.
हां, बरं बरं बरं. म्हणजे आधार नसल्यामुळं एकत्रित एकत्रित केलेले आणि बेटं पण चांगली झालीत ना सर?
हां, आधार नसल्यामुळे हे चार बांबूंना एकत्र बांधून लागवड केली.
ही चांगली झालेली आहेत.
हो, आता चांगले आले.
पण आता तुम्ही म्हणताय की हे हे असं करायची आवश्यकता आहे असं काही नाही?
ना, आता आता आवश्यकता नाही, कारण ते एक तुकडा लावला ना तरी पण ते होतं आहे, त्याला काही गरज लागत नाही आधारची.
हां, बरं बरं
या ठिकाणी आपण बघू शकतो आता.
आता इथं पण आहे ते तुकडा लागवड आहे.
बरं. आता तुम्ही अशा पद्धतीने लावता का?
हां, आता ह्या अशा पद्धतीने.
बरं, म्हणजे कंदाची लागवड
हां, कंदाची लागवड.
हा यावर्षी लावला आहे का?
हां, ह्या वर्षी लावलं आहे, नवीन आहे.
किती किती लावली तशी?
हे मला वाटतं एक पंचवीस लावले ह्या वर्षी.
हां हां हां. पण आता याला पालवी फुटल्या.
हां, पालवी फुटली.
अजून खालून कंद यायचे.
हां, कंद आता ह्या वर्षी तर आले नाही, पुढच्या वर्षी बघूया.
हां, आता काय लगेच येतील असं नाही ना? चांगलं आहे सर, धन्यवाद सर. आपण लांजेकर सरांना भेटल्यामुळे खूप मोठी आणि महत्त्वपूर्ण माहिती जर काय कळाली असेल तर जिथं प्लेन जमिनीवर सुद्धा आपण झाडांना आधार देण्यासारखी पद्धत राबवू शकतो आणि ती उपयुक्त ठरू शकते.
धन्यवाद.
पण आता इतके मोठे बांबू लावायची आवश्यकतासुद्धा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तरीसुद्धा कोकणातली जी पारंपरिक पद्धत आहे लागवडीची ती टिकून आहे.
ही जी आहे ना, ही जुनी बेट आहे.
बरं, ही तुम्ही म्हणजे अशी बांधावर लावलीत काय?
हां, म्हणजे बाउंड्रीला लावली ही.
बरं.
हां, एकदम बांधायला पण नाही, थोडं आत घेऊन लावलेली, म्हणजे बाहेर जाऊ नये म्हणून.
हां, म्हणजे दुसरीकडं, हां, दुसऱ्या शेतात जाऊ नये.
हां हां, दुसऱ्या शेताला किंवा वहीच्या बाहेर जाऊ नये म्हणून ते आत लावलं, एक पाच फूट आत.
हां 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 हां, म्हणजे बेट पसरू शकते.
हां, बेट एक पाच फूट वहीपासून आत लावलेली.
हां हां हां. नाही, हे ही पद्धत चांगली आहे.
जवळजवळ ही वीस
म्हणजे बाबा दुसऱ्या शेतात जाण्यापेक्षा किंवा आपल्या आपल्या शेतात राहायला आणि स हे सगळं कटिंग सुरू असतं.
हो. हां हां हां. हो, कटिंग सुरू असते.
बरं बरं बरं.
तरी पण याला किती वर्ष झालेली असतील
किती वर्ष?
याला बरेच वर्ष झाले, कमीत कमी वीस वर्ष झाली.
अंदाजे?
म्हणजे वीस वर्षापासून जी बेट आहे तुमच्याकडे.
हां हां, ही एक वीस वर्षाची आहे. बाकी त्या बाउंड्रीला आहे ते आणखी जुनी आहे ती.
बरं.
म्हणजे.